अ, सर, एक महत्त्वाचा प्रश्न. मी असे ऐकले आहे आणि पाहिलेही आहे, काही आमदार खासदार पैशासाठी किंवा काही गोष्टीसाठी विकले जातात, म्हणजे ते पैसा घेतात म्हणजे विकलेच जातात. तर तुम्हाला जर अशी ऑफर आली तर तुम्ही विकले जाल किंवा तुम्ही काही याच्यात कराल?
मॅडम, खरं तर ते विकले जातात यामध्ये त्यांची काही चूक नाही, कारण आपण पण त्यांच्याकडून मतदानाचे पैसे घेतो आणि म्हणून ते पैसे कमावण्याच्या दृष्टीनेच राजकारणात येतात.
हं, हं.
त्यांना राजकारणाशी काही घेणं देणं नाही, ते एक व्यापार म्हणून राजकारणाकडे बघतात.
हं.
पण मी तुम्हाला शायरीच्या माध्यमातूनच या प्रश्नाचं उत्तर देऊ इच्छित आहे. शेर कभी बिकता नहीं कुत्तों की बाजार में, शेर कभी बिकता नहीं कुत्तों की बाजार में, और जो बिकता है वो टिकता नहीं बाबा साहब के दरबार में. तर मी शंभर टक्के बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल ठेवून चालणार आहे. तर मग कधीही विकणार नाही आणि कधी कोणापुढे झुकणार नाही. मला मतदारसंघातील लोकांपुढे नतमस्तक व्हायला आवडेल, पण मी कोणापुढे विकणार नाही आणि कोणापुढे झुकणार नाही. आणि म्हणूनच मी ही गोष्टी मला करता येऊ नये म्हणूनच मी अपक्ष निवडणूक लढवण्याचा निर्णय जो घेतलेला आहे.